नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
निलेश वाल्मिक पाटील.
गाव?
बांधगाव.
बरं बरं. या मिरची प्लॉटसाठी पूर्ण आपण तंत्रज्ञान घेतोय सयचं, तर काय वाटलं तुम्हाला?
हो. आता दुसरा तोडा आहे. पहिला तोडा 2.75 टन निघाला एका एकरामध्ये.
ओके.
आणि दुसरा तोडा 4.5 किंवा 5 टन निघेल.
बरोबर.
कमी दिवसात आणि कमी स्प्रेमध्ये.
बरं. आणि आपण मागच्या स्प्रे शेड्यूलमध्ये जसं फ्लावर पॉईंट वापरलं किंवा ड्रिपमधून इलेशन वापरलं किंवा तुमचं ॲक्युअर म्हणून वापरलं, तर काय वाटलं तुम्हाला ते देऊन?
100% रिझल्ट आहे. दिल्यानंतर चौथ्या दिवशी फरक जाणवतो किंवा तिसऱ्या दिवशी फरक जाणवतो, साईजमध्ये पण आणि मालाच्या याच्यामध्ये पण.
बघू शकता आपण प्रत्येक झाड. शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
ही ट्रीटमेंट लावल्यानं केल्यानंतर हा जो प्लॉट आला आहे याच्यापेक्षा छान प्लॉट येऊ शकतो. हे माझं पहिलंच वर्ष आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्ष याच्यापेक्षा चांगला प्लॉट आणून दाखवेल ही ट्रीटमेंट घेऊन.
सेटिंग बाबत काय सांगू शकता?
बाकीच्या प्लॉटपेक्षा डबल या टेबल सेटिंग झालेली जास्त.
धन्यवाद.